नमस्कार मित्रांनो, earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my earthkids channel.
हे मिरची आहे. मिरची आपण शेतात पिकवतो.
हे मटकी आहे. या मटकीचा रंग लाल आहे.
हे ज्वारी आहे. हे ज्वारीचे भाकर बनतो. हे हरभरा डाळ आहे. हरभरा डाळीपासून वरण तयार होतो.
हे तांदूळ आहेत. हे तांदूळ पांढऱ्या रंगाचे असतात. हे लसूण आहे. लसूण आपण भाजीत वापरतो.
हे हळद आहे. हे हळद आपण भाजीत वापरतो. हे शेंगदाणे आहे. शेंगदाणे आपण तेलासाठी वापरतो.
हे मुंगाची डाळ आहे. आपण याचं वरण बनवतो.
हा हरभरा आहे. हरभऱ्याचा कलर इटकरी आहे. हा मका आहे. हा मक्याचा रंग पिवळा आहे. हे तीळ आहे. तिळांपासून तेल वापरतो.
हे नमक आहे. याचा रंग पांढरा आहे. हे वाटाणा आहे. हे वाटाण्याचा कलर हिरवा असतो.
ही मसूर डाळ आहे. या मसूर डाळीपासून भाजी तयार होते. हे गहू आहे. गव्हापासून पोळी तयार होते. हे तूर आहे. या तुरीची डाळ बनतो. हे उडीद डाळ आहे. उडीद डाळाची भाजी बनते.
हा कापूस आहे. हा कापूस, या कापसापासून कपडे तयार बनतात.
हे सोयाबीन आहे.